चला आज मी बनवला चॉकलेट केक. खूप छान तयार झालेला आहे आपला चॉकलेट केक, एकदम स्पंजी झालेला आहे. चला तर आपण रेसिपी बघूया आता चॉकलेट केक आपण कसा तयार केला. आता केक केकसाठी मी एक कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकलेलं आहे एक कप आणि एक कप साखर टाकलेली आहे आणि आपल्याला ते बारीक दळून घ्यायचे आहे साखर आणि रवा. अशा प्रकारे बघा दळून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये मी एक कप मिल्क पावडर टाकलेली आहे, छोटा कप आहे आणि दूध घेतलेलं आहे, एक कपाला कमी दूध घेतलेलं आहे आणि कोको पावडर घेतलेली आहे, छोटा कप आहे आणि तेल घेतलेलं आहे, तीन चार चमचे तेल आहे आणि आपल्याला परत मिक्सरला लावून ते सगळं दळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे झालेलं आहे बघा आपलं. आणि आता एका काचेच्या बाउलमध्ये मी काढून घेते हे सगळं मिश्रण आणि हे थोड्या वेळ आपल्याला दहा मिनटं तसंच झाकण लावून ठेवून द्यायचे, कारण रवा घेतलेला आपण तो छान भिजल्या जाईल आणि थोडासा फुलून येईल. त्याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचे, आपल्याला राहू द्यायचे तसंच. आणि इकडे आपल्याला केकचं भांडं घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे मी आणि बटर पेपर त्याला पण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ठेवायचं आहे केकच्या भांड्यामध्ये. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इनोचा वापर करणार आहे याच्यामध्ये, खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर नाही टाकली, इनो टाकलेला आहे एक पुडी. आता मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि इसेन्स टाकलेले आहे व्हॅनिला, दोन चार थेंब टाकलेले व्हॅनिलाचे. आणि त्याच्यानंतर मी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि त्याच्यानंतर इनो टाकणार आहे मी आता. आणि हे परत एका एका बाजूनेच फिरवायचे. आणि आम्ही मी आता हा केक एअर फ्रायरमध्ये करणार आहे, म्हणजे पटकन तयार होतो बघा त्याच्यामध्ये. आता ह्या भांड्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला केकचं.
खूप छान केक लागतो हा चॉकलेट केक. इकडे चॉकलेट पण मी विरघळून घेतलेले आहे गरम पाण्यामध्ये. गरम पाणी खाली ठेवून वरती भांडं ठेवायचं आणि चॉकलेट पूर्ण विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर याच्यावरून आपल्याला टाकायचं आहे केकवरून. मस्त चॉकलेट केक तयार होणार आहे आपला आता. अशा पद्धतीने करून घ्यायचं आपल्याला. आणि एअर फ्रायरमध्ये मी आता पंचेचाळीस मिनटासाठी ते ठेवायचं आपल्याला. आणि बघा आता केक आपला उघडून बघायचं आहे. याच्याने आपल्याला बघायचं आहे केक झाला आहे का नाही. आपला केक झालेला आहे. आता बाहेर काढून घेतलेले आपण केकचं भांडं. आणि एका ताटामध्ये आता चाकूच्या साहाय्याने आजूबाजूने पूर्ण काढून घ्यायचे तसं. आणि एका ताटामध्ये आपल्याला केक काढून घ्यायचा आहे. थोडा गार करायला ठेवायचा आहे. गार ठेवून झालेला होता आणि नंतर मी हे केलेलं आहे. खूप छान झालेला आहे आपला चॉकलेट केक. आता बटर पेपर काढून टाकायचा आपल्याला. अशा प्रकारे बघा आपला चॉकलेट केक. आता चॉकलेटचा आपल्याला टाकायचं आहे. आता मी ते एक बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे, थोडंसं जाडसर दळून घेतलेले आहे, त्याच्यावरतून आपल्याला टाकायचे. आता हे चॉकलेट बघा मी विरघळून घेतलं होतं, डार्क चॉकलेट केकवरून टाकते आता मी. आणि नंतर मग आपल्याला ते मिक्स करायचे आहे पिस्ता आणि बदामवरून. खूप छान दिसतं आणि खायला पण खूप छान लागतं. केक बघा अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे चॉकलेट केक. आता कापून बघ कापते मी आता एक पीस. बघा खूप छान झालेला केक आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे चॉकलेट केक तयार.